जिजू, जिजू, असं कोणी जेवणावरून उठून जातं का? पाहिजे? नको, नको, नाही नाही तर नाही, बाय.
दे दे दे.
लवकरच भेटूया आता. चला आता लवकरच 15 दिवसाच्या आत.
कधी? 1 तारखेला बर्थडे आहे गुड्डूचा.
कोणाचा? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
जवळजवळ 5 दिवसातून ब्लॉगला सुरुवात करतोय. गोव्यावरून आलो आणि थोडा टाइम म्हणजे इकडे तिकडे गेला आमचा, ब्लॉग करायला वेळ नाही मिळाला.
हा
सो आज आवाज ते घराचं काम चालू आहे.
आवाज बघा, वरती काम चालू आहे, त्याचा खूप आवाज.
40% काम झालेलं आहे, 60% बाकी आहे. म्हणजे जुलै महिन्यापर्यंत तो काम फायनल होईल. इकडून दाखवतो मी, प्लास्टर वगैरे झाला आहे सगळा. तो आता आम्हाला घाई आहे म्हणून नंतर निवांत.
हो या बघा किती इथे झाडू मारायला लागली का हे माझ्यावर चिडतात, तू कशाला मारते, ती घाण पडतेच पडतेच.
हो लाग हा पडते, एकदा झाडू मारला काय लगेच येते.
हा आतमध्ये जायला ती घाण परत पडते.
सो आता सध्या चालू आहे ते म्हणजे लाईटचं काम, वायरिंग वगैरे फिटिंग वगैरे चालू आहे. आणि आम्ही आता अचानक निघालो दापोड्याला. भाई आहे लडाखला आणि तिकडून साडू ताई म्हणजे मेवणी माझी सर्व येतात, एकत्र जमू.
हा
आणि काय आहे ते हां असेल नसेल माहीत हां.
बहुतेक दिदू सोना पण असेल, स्कूल अजून काही चालू नाही झाली.
सो जे काय ते लवकरच कळेल. सो चलो
<laughs>
5 दिवसानंतर ब्लॉगला सुरुवात करतो.
हो, आणि तुमचा एवढा प्रेम बघून खूप भारी वाटलं.
प्रेम हां
म्हणजे मी काल लाईव्ह आलेली होती, भाईला जॉईन झालेली, तेव्हा पण तुमचे म्हणजे असे कमेंट्स येत होते का ताई ब्लॉग का नाही येत, ताई ब्लॉग का नाही येत.
हां
अजून आम्हाला दोघांना इन्स्टावर सुद्धा पर्सनल DM सुद्धा येत होते.
म्हणजे आम्ही आहे ना सकाळी 11-1 वाजता निघायचो घरातून, मग रात्री 8-10 वाजता यायचो.
हा हो
थोडा फॅमिली प्रॉब्लेम होता त्याच्यामुळं. सो चला काय हरकत नाही, आता कंटिन्यू आम्ही ब्लॉग सुरू करू. सो चलो आता निघालो.
हा, आणि तुम्हाला गोवा आणि महाबळेश्वरचे ब्लॉग कसे वाटलेत? आम्ही पण फुल एन्जॉय केला आणि महाबळेश्वरला आणि गोव्याला सुद्धा आम्हाला यूट्यूब फॅमिलीचे मेंबर सुद्धा भेटले, खूप सारे भेटले <laughs>
हो भरपूर भेटले. चला इथं काय आवाज येणार नाही, मशनीचा आवाज भरपूर येतो. सो कंटिन्यू राहा तुम्ही आमच्या सोबत.
सोबत.
टाडा टाडा लाडाचा जावई बापू आले सासरवाडीला.
चलो अय्यो जांभलांची झाली.
अरे बाबा झाली तुडली, साडू आले वाटतं लवकरच,
हा जिजू आले, ताई आली, अजून कोण कोण आलाय?
बघूया थोड्याच वेळात.
हा
कोण कोण आहे?
इथे लावली सावलीत काय?
साडू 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 साडू, ते काय आहे म्हणू, साडू साडू असंच काहीतरी आहे पण डायलॉग एकच कंपनीचं काय
काय माहिती मला नाही माहिती.
असंच काहीतरी आहे, मी पण विसरलो.
चला.
चला जाऊ दे, तुम्हाला माहिती असेल तर सांगा काय आहे.
हा काय, हा तुम्हाला माहिती असेल तर सांगा, कमेंट करा काय आहे ते, मला पण नाही माहिती.
साडू साडू पूर्ण म्हण मला पण विसरलो मी आता. साडू साडू अशी काहीतरी आहे मग. सो चलो.
ओ मम्मी बघा, टिंग टॉंग. हो चला चला. अय्या दीदू पण आले.
तेवढे आमची जाव आहे ना, जेवायला बोलवलं.
<laughs>
मग आता काय करायचं? चिखल भेटीला बोलवायलाच पाहिजे ना.
हा चिखल भेट काही.
ये ये नट्टू शेठ.
मी जेवली नाही.
आई नतू काका हसला ग.
आम्ही प्रत्येक पाहुणा आल्या पायरी धुता.
हा का?
हा, ती पाहुणे आली त्याच्या आधी पायरी धुतल्या तर तुम्ही येणार होती म्हणून पायरी धुतली. म्हणजे स्वागतासाठी पहिला चिखल भेटीला आल्यात ना.
चिखल चिखल भेटीला काय?
पडले ना चिखल.
म्हणून चिखलात सोनाली लगे मासा पकडला.
कवा काय इथंच का?
हा, चिखल भेटीला लय चांगला पडलेली दिसतात.
इथे
या साईडचा तोलच गेलाय.
ए नतू काका, नतू काका
काल जेसीबी वाल्याने तोडली.
मामी जेवलीच नाही.
जेवली मला टाकून?
नाही जेवली.
या
ओके ओके अच्छा मला
जेवलीच नाही बोलते ती, तरी बोलते जेवली मला टाकून.
सोना
माझ्या
हाय सोनू,
सोना
तुम्ही मासा पकडला
ते लागलाय दीदीचा डोका.
ट्रॅफिक कंटाळलो, पाऊन तास गेला.
कसं ग?
पडली तेव्हा लागला तो.
अच्छा
या.
मस्ती किती जाते.
कोणता मासा भेटला?
तिथे ना त्या बबलचा ह्याचा त्यांचा ना पाणी सांडलेला आणि तिथे आम्ही खेळत होती.
हा
मी पडली, मग नंतर माझ्या डोक्यावर हिचा डोका पडला.
अच्छा, आपण जेवायला काय काय केलं बघूया का?
माऊ
पाहुण्यांना पाणी दे.
मी बोलला
या काय होता? चल जेवायला काय काय केले बघू चला.
माऊ, मी तुझ्यासाठी ठेवलं होतं, तू दीदीने घेतलं.
अगं दीदी दे ग, माझ्यासाठी ठेवलेला ना. काय होतं बघू, आपण तिघी जणी खाऊ. ओके
तिघी काही मी तुला सोडून आता खाल्ला.
मी त्याचा टेन्शन तू जेवायला
सारे
काय ग हावरी
माऊ इकडचे हे निघतो नुसता तो तिकडा.
तो काढू नको. मम्मी जेवायला का केले? दीदी जेवायला का केले?
जेवायला बटाट्याची उसळ, चपाती.
माऊ माऊ मी बोलला.
मावशी
माऊ ऐक ना.
कधी आले?
आताच जस्ट.
माऊ माऊ ऐक ना.
हा बाय.
माहितच नाही.
अरे पोरांचा बघ आधी बाहेरचा पोरांच्या.
पंकज मामाला तेव्हा इथं लागलं तेव्हा मला पण इथं तेव्हाच लागलेला आणि पंकज मामाच्या तेव्हा बरं झालेला, तेव्हाच माझ्या बरं झाला.
हा हा का?
माऊ
अरे हो रे, मस्त मजेत.
मी जीभ लावत होती त्याला.
खूप वर्षातून भेटलं, घरी जाताना काल गेलो.
तुझ्या.
हो, बरं वाटलं.
खूप वर्षातून भेटलं ना.
आणि हा खूप वर्षातून बिर्याणी.
ए काय हिची चिडचिड.
दीदी मारायचं नाही बेटा.
तुझ्या डोक्यावर बॉल फेकला.
इथे बिर्याणी. दीदी अक्का चिकन सुका नुसता तलाचा.
बिर्याणी स्पेशल मला बनवले.
हसते का मग?
मी बोलले म्हणून बिर्याणी बनवली आहे.
काय गो मेंटल.
माऊ, मी बोलले म्हणून बिर्याणी बनवली आहे आणि
हिला बिर्याणी खायची ती पण अंडा.
ओ मयंक.
त्यांनी निघूनच मग दिले तो बघ.
I sorry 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 sorry. याच्यान
वजरी.
याच्यान बाबा बरंच पकवान.
मुंडी. जावई ना तुझे, जावई जावई.
माझे जावई येणार होते ना म्हणून.
पंचपक्वान. पंचपक्वान.
हम्म.
होय नतू काका.
थांब, अजून काही बनवायचं बाकी आहे.
ए बाकी आहे का मग? आपण ताट वडल्यावर पण दाखवू, ताट पूर्ण वाढून झाल्यावर.
अरे गाईज, आता गुड्डू आलेली आहे आणि खूप दिवसातून गुड्डूच्या हातच्या भाकरी आणि पुऱ्या तुम्हाला खायला भेटणार आहेत.
जामला. कवा आता?
हा.
चालेल, मी करेन. मला काय, माझी मम्मी मला करून नाही देणार.
माऊच्या हाताची
मम्मी सांगेल बाबा तू आराम कर बाय आलेस तर.
भाकरी केलं.
माऊ,
मी केलं.
केलं?
माऊ, माऊ,
कोणी केलं मम्मी?
उन्हावणी मी जेवून दिला.
माऊ,
हा, तेव्हा तिने नुसतं वलाचं काम केलं.
हा. ए, या
माऊ,
अरे कुठं उन्हा मी जेवण तुला द्या.
चुकीचा.
माऊ, तुझ्या हाताची भाकरी
हा.
हे पहिला तिच्या तो विषय सॉल्व कर.
मला आवडते.
काय?
तुझ्या हाताची भाकरी मला आवडते.
पण आता मानी भाकरी केली मग.
माझी भाकरी मला आवडत नाही.
<laughs> दीदी
खाली जाशील ना.
खाली तर बी झाली आल्या.
काय ग?
उल्याला ती भाकरीवर ताव मरला ना.
मला टाकून जेवलीस?
आणि ती तुझी तुझ्या लाड नाही करीत.
अरे माऊ,
तुला काय वाटला?
अय मम्मीने कसलं पंचपक्वान केल्यान. पंचपक्वान, यो कुकर तो कुकर, तो गॅस भरले तो गॅस भरले.
थांब रे बाबू, थांब.
तो मम्मीने बनवले, तो मम्मीने बनवले, तो मम्मीने बनवले.
मग
तुझी मम्मी येण्यापासून तिला पाणी पिवायला तरी आताशा घेतली की तुम्ही?
पोरांना समजत असेल ना, त्या जाऊन तो आपटोली.
काय मम्मीने
जा बरं, मी आता काम करतो जरा, ते पोरांची जाऊन लक्ष दे.
तर
आपटोली पोरांना.
हा जावई बसलेत बाहेर.
क्या बरे बापू.
मामे भाई निघला लडाखशी?
नाही.
नाही निघला बोलतोय. मला फोन केलता, मी नाही केलता सकाळी.
अरे हो, त्यांनी मला मनाली जाएगा, मनाली से घर आएगा.
हा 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 मनालीशी.
हा, मनाली नसेल.
ए मनाली दिलं त्याला
18 तारखेला येईल ना तो.
हा ना.
18 तारखेला येईल.
टुट्टू शेठ जेवलास? आई ग आई ग आई ग. टुट्टी ए टुटू टुटू टुटू.
जेवला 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 सांगते. ते बघ.
ए नतू काका जेवलास?
जेवला म्हणजे माऊनीच बनवलाय.
काय? हा तो तुझा ताट आहे, हा तुझा ताट आहे, तिने घेतलाय तो.
नाही, तो बाबांचे ताते.
अच्छा बाबांचा आहे का?
जेवला म्हणजे मावतीनेच बनवलाय.
जेवायला काय काय होतं? हा जेवायला काय काय होतं तुतू?
बघ आता मी.
मी दाखवते जेवायला काय काय आहे.
बाव.
आई मेंबर कुठे आहेत?
नेमकं कुठले?
अच्छा आणि जेवायला मेनू आहे वजरी सांगा
मुंडी, ऑनियन, अंडा बिर्याणी आणि माय फेवरेट डोला.
का? हा. आणि भाकरी आणि काय काय डोला.
पण अंडा बिर्याणी मी नाही बनवायला सांगितलं.
तुम्ही बनवायला सांगितली अंडा बिर्याणी?
हा, मम्माला.
म्हणजे तू आल्यावर बनवली का?
हा.
हो.
नाही, मी ना फोनवरच सांगितलं. आता बघ मी किती लांब मारते तिकडे.
फोनवर सांग. बघू बघू बघू.
एकदा तिथे जेल सारखं आहे ना, ते त्याच्या आतमध्ये जाते.
अच्छा, तिथे जाईल का? ठीक आहे, बघू. ये खरोखर गेला गेला, बघितलं ना?
मग आता मेहनत करायला लागली.
<laughs> आई तुट्टी हा.
तुम्हाला काय बोलायचे? तुम्हाला काय बोलायचे?
नेम हा, दुसरं काहीच बोलले नाही ते.
बघला ना? अरे ते भावना बरं थंड होईल.
डिडुली, तू तू काय बघतो? चुचू टीव्ही.
ए चल, चुचू नाही बघायचा. नाही नाही.
माऊ माऊ माऊ, स्वतःच मम्मी तुटूला इथं बसवले
मी चुचू बघायला बसवला.
आणि स्वतःच घ्यायला आले.
काय ग मम्मी, स्वतःच घ्यायला आली का?
माऊ, मी चुचू बघायला नाही बसवला.
अरे ए टुट्टू टुट्टू टुट्टू, चुचू बघ, दे इथे. टुट्टू चुचू घे, घे चुचू. आता झाला. ए टुट्टू, चुचू घे. ए बाबा, बाबा चुचू द्या, बाबा चुचू द्या टुट्टूला.
ये माझे काय, आम्ही मोबाईल नाही बघत.
ए जा चला.
आया.
चिकन खाल्ला का नुसता?
आया, घाम पुसते ना मम्मी. आया, का ग मम्मी, मी घाम पुसते तुझा.
मम्मी, ही कोणला काका?
चिकन चाकण्याला खाल्ला. चाकणा म्हणजे स्टार्टरला खाल्ला.
ए, ही कोणला काका?
अजून बनवायचा नंतर बनव.
ही कोणला काका?
हा, तुम्हाला दोघी
बघा त्याला केस झाले.
मी मारला एवढं मावशी
शी. काय मम्मी, तू नाही जेवत?
कोण जेवते? जन्मा.
मग चल. हा, त्याला तेजपत्ता बोलतात पप्पा.
मम्मी, मला भाकर नको.
ओ ताट वाढलाय.
मला मला उलटा
गाईज,
आजच.
काहीच तुमच्या लक्ष नव्हता तर मी तिथे काशी तांदूळ घेतलं.
काय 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 काय?
तुमच्या लक्ष नव्हतं, तुम्ही ब्लॉग घेत
हा.
दर जेवणात
होते ना,
हा.
कितकीच असत्या.
तर मी त्या दांडीला मारला आणि आला ना बरोबर मी परफेक्ट कॅच केला.
हा. हा ना, हा. जिजू, जिजू, असं कोणी जेवणावरून उठून जातं का? अच्छा, फोन आलेला काय?
बाय.
ये ये टुट्टू शेठ, टुट्टू शेठ,
माऊया बघ, माऊया, माऊया बघ.
चू चू टीव्ही.
माऊ या बघ, माऊ. माऊ या.
ये. बस झाली. जिजू, तुम्हाला घ्या भाकर.
गमेल भात दिला तो खपवायला पाहिजे ना.
बघ मम्मी.
अंकलचा डायलॉग मरला.
हा, अंकल पण असंच बोलतात. डायरेक्ट गमेलानच जेवायला.
मम्मी म्हणजे जेवायला वाढते जशी गमेलानंच वाढते, ताटात नाही वाढत.
अय मावशी, तुम्हाला पण घ्या. मेंढे, तू पण बस. मम्मी, अय जेवायला बस तू पण.
ओझे तिला तीच बस.
सगळी बस. तू पण बस ना.
त्यांना एक एक हे बघताना.
डिडूने आणि सोनाने मेकअप केले. डिडू काय करते? लिपस्टिक का काढते बाय?
डॅडीचा ओरडा वाटेल.
काय?
डॅडीचा ओरडा.
नीट बोल.
डॅडीचा ओरडा.
<laughs> माझी लावायचीच ना. सोना, तू पण काढते.
निघतच नाही माझी.
मग राहू दे, निघत नाही तर मग राहू दे.
साबण लावून काढायचा, नंतर डॅडीचा ओरडा खायचा लावून गेले तर.
अरे सोना, तुझी राहू दे मग. अरे सोना, किती क्यूट दिसते तू. सोना, राहू दे, क्यूट दिसते.
काय?
जा मग बाबा. <laughs> मग आधी आधी लावायचीच नाही ना.
आधी काय माहित होता? आता तू बोलली लाव, मी तुझ्या भरोसा लावला. मला पण नाही, मी पण तसंच करतो थांब.
कसा? ए, नख नाही लावायचं सोनू, नख नको लावू. दीदी बघ कसं चोलते तसं चोल. हा, नाही बघ, असे लिप बंद कर, लिप बंद कर. तसे नाही, असे बघ असे. हा, आता तसं काढ. हा, व्हेरी गुड. नळ कमी ठेव.
असं असं असं.
मम्मी, त्यावी काय कर. <laughs> पण ताई, जिजू विचारतो सोना दिदू कुठं, त्यावेळी बेसिंग मध्ये लिपस्टिक धुवत बसल्या.
चालली तुमची नुसती.
काय?
नाही, मला इथं आतमध्ये गाडी टाकायची ना वाटते.
चला, आम्ही आता परतीचा प्रवास घेतो.
पंखा.
मग
आम्ही आता परतीचा
पंखा आणायला म्हणजे एसी काय गेलं?
गाडीचा पंखा हे झाला.
आम्ही आता परतीचा प्रवास घेतो.
हा, ओके.
बाय.
एसी लावल्यावर
ओय, काय नाही सोय बोलते हा. असा असतो का कधी हा?
काय हो?
खाऊन पिऊन.
माव अशी लिपस्टिक लावले.
हा.
हे बघ आता डॅडी ओट कापून फेकतील तुमचं. जिजू बाबा, ओट असं ओरा का आता? ओट बस ओरा.
मग काय ना प्रॉब्लेम.
बोच करा मारा असं करा फक्त असं.
हे का ग मा कोणला?
तू राहते का? तू राहते? तू राहते? तू राहत नाही?
तू सोनू,
मी
मोठं त्याला लिपस्टिक बिपस्टिक बांधायला लावायला शिकवलं.
सोनू, तू माऊकडे येते काय?
या बांधाचा ना, या बांधाचा ना.
तुला मम्मा काय, मम्मा आवडत नाही तुला?
हा? मम्मा आवडत
चला चला निघूयात.
आवडत नाही घेता. माझ्याकडे माझ्याकडे बघ, तुला मम्मा आवडत ना?
चला गाईज, आता आम्ही पण निघतोय. Bye bye.
Bye bye.
मी आली असती पण उद्या माझं स्कूल आहे आणि बॅग बी काहीच घेतली नाही.
नुसता
मम्मीनी बोलतो उद्या उद्या उद्या.
तुला मम्मा नाही आवडत.
मला स्कूलचा दिवस उद्याच.
टुटू नतू काका यो नतू काका यो नतू काका.
काय काय काय
काय काय?
ए काय इकडे बघ, काय काय सांग.
चाललं तर काय थांबू इथं, काय करू मग थांबल्यावर?
अरे
चालले तर इथं काय करू थांबून?
चला आमच्या स्कूल आहे उद्या.
थांब ना रा ना.
ना ना मामाकडे आहे. त्याचा मामा नाही तर तिला काय राहायची इच्छा झाली.
भांडायला भेट नाही ना.
नतू काका ए नतू काका.
हा, मारायला कोण नाही.
मामा असं तर राहिली असती ती.
नाही.
नाही आंबा आंबा
आंबा खाते आंबा आंबा.
ती बघ काय काय
खाते नाही खात, खरोखर नाही खात.
नाही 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 आंबा नाही खात.
थांब.
नाही बोलायला शिकलो, नाही बोलायला शिकलो नतू काका.
इथं शाळा मोठी आहे, शाळा इथं मोठी आहे.
हा सोना, सोना तुला रोज बाबा सोडायला येतील.
ए सोना जवळच ना आली माझ्या. इथं मॅडम खूप मारते.
काय
सोना जवळच ना आली.
काय ग सोना?
तुला सुट्टी पडल्या आता माऊच्या बड्डेला आहे का?
नाही बोलत नाही तर काय करील. आंबा खाते, दोन बाटा सफेद केल्या ना त्यांनी.
ए नतू काका, ए नतू काका, नतू काका.
आंबा खाते.
चला बाय बाय सोना, बाय जुजू, bye bye bye.
Bye माऊ. नवीन बदलले.
ओ वाव. मी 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 मी
तू कवर बसवलं
पण तू केस तरी विंचरायची होती. पण तू
कोणची माझी?
जीजू कधी कवर लावला?
पण तुझी बघ कशी ती.
नको ना गाडी बस. थांब ना तिथे, थांब ना, थांब ना, थांब तिथे काय
तुला तर फ्रीज मध्ये ठेवायला लागेल.
फ्रीज मध्ये तू गो.
नाही तर ये वर बुरशी आहे.
अरे अय कुठं कुठं तुला आंबा नको?
हा ना.
आंबा नको? नको.
नको.
आंबा पाहिजे का?
मैं
ये तू
आंबा पाहिजे?
बाय मामा.
ये.
टुटू आंबा पाहिजे आंबा.
आंबा पाहिजे?
टुटूला आंबा. हा आंबा
आंबा पाहिजे तुला?
हा भूम.
ए चल चल, तू तुझ्या माझ्या जवळ येते.
बाहेर काय ना ती आता बूम दाखवायला लागली.
हा ये चल ना, चल चल असून दे, चल.
नाही बोलते डायरेक्ट.
मामाकडे राहते ना तू? हा मामाकडे राहते ना?
आंबा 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 आंबा.
आंबा पाहिजे टुट्टू? आंबा पाहिजे?
कशाला कशाला
रात्री इकडे बघ ना. आंबा पाहिजे? हे बघ काय आंबा पाहिजे?
ए ए
पाहिजे? नको नको, नाही नाही तर नाही.
दे दे दे
बाय.
नाही तर नाही बा.
बाबा हसू गेला त्याचा.
दे दे
दे
आंबा पाहिजे? आधी सांग, आंबा पाहिजे?
बाय. काय खाते?
दे दे.
देखिए.
लिची. हा हा
अरे वा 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 वा.
पादे आता, पादे
सोना मामा आवाज देतात.
पादे ना, पादे दे मग, दे माझा आंबा दे, पादे मग इथे पादे,
चेंडू घालून ये ना.
मामाला पा दिली
दे पादे
दीदी, मामाला पा दिली.
मग विसरली.
पादे.
मी चालले तर इथे राहून काय करू? तुला भांडी कशाला ठेवते मी? नग मी पडले.
बदलापूरची पण भांडी घासायची.
काय?
बाय बाय दीदी.
मी कोण बाहेर तुमच्या.
अशा कशा?
मम्मा तुला आवडत.
आई ग, ही बघ खिडकींच्या.
बाय बाय. उठवला का?
नाही नाही नाही.
मला पाहिजे. घे ना आचू, घे ना. घे, घे ना.
पाणी घे.
घेते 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 घेते, घे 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 ना आचू, घे. मला पाहिजे आंबा. पाहिजे तर आंबा पाहिजे. नको?
नाही.
म्हणजे जे म्हणजे आंबा जे.
आंबा पाहिजे, आंबा पाहिजे, आंबा नाही पाहिजे, आंबा नाही पाहिजे, नाही पाहिजे.
पाहिजे पाहिजे.
नाही पाहिजे ना आंबा.
येतो येतो, ये ये.
अरे ये.
माझ्या पिल्ल्या ये.
बाय बाय दीदी, सोना, बाय बाय बाय. काय पप्पा गेले.
आपला पण तिकीट उडूया.
विमान उडवतात ते.
आंबा पाहिजे.
कसं कसं?
आंबा पाहिजे.
दे दे दे.
<laughs>
तुझा अर्ध
चला बाय.
बाय.
मावशी बाय, पप्पा बाय.
भेटू.
बाय, बाय.
कडे नंतर.
भेटू लवकरच.
लवकरच भेटूया आता.
कधी?
आता लवकरच, 15 दिवसाच्या आत.
1 तारखेला बर्थडे आहे.
कोणाचा?
गुड्डूचा.
म्हणजे तुमच्या बहिणीचा ना?
कपडे बिपडे द्या मला.
अरे, मुलीचा बर्थडे ना तुमच्या?
बायको घेऊन चालले तुम्ही.
तेव्हा मग मी 1 तारखेला कपडे शिवूनच टाकू.
शिवू काय, कुर्ता शिवते सगळ्यांना, चला मॅचिंग.
नाही, तसं टी शर्ट शिवा.
गुड्डूच्या बर्थडेला.
चलो बाय.
Bye bye.
Bye.
मी किती छान.
बाय.
मला दोन तीन जोड द्या.
बाबा, आवडी जाडी उरली तर ती मिठीन पण मावं नाही.
खाली करायचं ना.
तनय, बरा ना? बाय बाय पप्पा.
ओके.
बाय. हो, बाय.
चला, आता निघालो आम्ही इकडून. आणि एक गोष्ट सांगायची आहे, आजच आमचा नवीन गाणे रिलीज झालेला आहे, Kesacha Zhuba.
Kesacha Zhuba.
खरंच सॉन्ग भारी झालाय, म्हणजे खूप छान झालाय, काहीतरी वेगळा दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
कॉस्ट्युम पण वेगळे आहेत आणि लुकच वेगळा आहे, तो वेगळाच झालाय.
लुकच वेगळा लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, लिंकवर टॅप करा आणि पूर्ण सॉन्ग बघा. आणि विनझिओन प्रोडक्शन या युट्यूब चॅनलवर आलेला आहे. जर कोणाला सापडला नाही तरी Pankaj Thakur आणि Bhakti Patil सर्च करा, कारण त्यांनी Bhakti Patil Thakur नाव केलेलं आहे, पण Bhakti Patil सर्च केला तरी तो सॉन्ग येईल.
पूर्ण सॉन्ग नक्की बघा.
आणि आम्ही दोघे कसे दिसतो ते कमेंट करायला विसरू नका. आमच्या नावाने का आम्ही भारी दिसतो.
हो.
कारण म्हणजे शूटच्या वेळेस पण म्हणजे वाटत होतं काहीतरी वेगळं आहे.
वेगळं आहे.
आणि जेव्हा आम्ही दोघांनी गाणी बघितलं ना, तेव्हा तर असं वाटलं का बापरे, एकदम भारी झालंय.
काहीतरी, हा, मस्त.
वेगळंच झालंय काहीतरी. तो नक्की सॉन्ग बघा आणि खूप सारं प्रेम द्या सॉन्गला, खूप शेअर करा.
प्रेम द्या. चलो.
आणि इन्स्टा म्युझिकला सुद्धा आलेला आहे सॉन्ग.
आलेला आहे, हो.
रील्स बनवा, आम्हाला टॅग करा, collab करा.
Reels बनवा, tag collab करा. आणि आजचा ब्लॉग पण आम्ही इथेच एंड करतो. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉग मध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय बाय.